नगर जिल्ह्याच्या सुपर एक्सप्रेसचा श्री क्षेत्र देवगावच्या फायनल सम्राटाचा चिखली टाळगावच्या फायनल सम्राटाचा खेळ झुपतोय.
भारीच्या मालक रामनाथ विष्णू वारिंगे आणि साधू मामा मारुती काळोखे संख्या ठाकूर जुगलबंदीचा खेळ झुपतोय.
ओम्या झुपायला आला मित्रांनो, ओम्या ओम्या.
या ठिकाणी किसनराव पोपटराव सोनवणे चिखली टाळगाव गाडाबैल झुपायचा, झुपणाऱ्या मंडळी ताबडतोब बैलांक जायचंय.
मोकळे मंडळी पाठीमागे जरा खेळ मित्रांनो. वरंगवाडीच्या पुणे नगर जिल्ह्याच्या सुपर एक्सप्रेसचा श्री क्षेत्र संत तुकाराम महाराजांच्या पदात पात्रांना पुणे चाललेला श्री क्षेत्र देवगावच्या फायनल सम्राटाचा चिखली टाळगावच्या उद्योगपतीचा वरिंगे काळोखे आणि अह्यार जुगलबंदीचा ओम्याचा आणि चिकण्याचा खेळ झुपतोय.
गेल्या वर्षी रामनाथ मामा वारिंगे यांनी पाच हजार रुपयाची देणगी या उत्सवासाठी दिली, त्यांचं याही वर्षी स्वागत. भानुदास सेठ दरेकर पोलीस पाटील.
स्वप्नील शेठ ठाकूर.
केलाय दावा.